गुढी वस्त्र आहे.
किती सुरेख आहे. काय प्राइस आहे याची?
Two hundred.
Two hundred. Banarasi नऊवारी.
हा, हे आपण स्वतः बनवतो.
घरामध्ये स्लायडिंग विंडो ग्रिल, सोफा, गालीचा, कार्पेट.
किचनचं सिंक असताना चॉकअप होतं नेहमी, म्हणून त्याच्यामध्ये आहे.
छान आहे. हा, असं दिसणार वेअर केल्यावरती.
हे लेगिन्स, सलवार.
खूप छान अशा Kashmiri purse, pouch, sling bag
Jewellery राहू शकते एकत्र.
असे मोत्यामध्ये झुमके आहेत.
हे आहे जायफळ मुरांबा.
जायफळ मुरांबा.
हो.
मी पहिल्यांदाच पाहते. काय प्राइस आहे त्याची?
खुशखबर, खरेदी महोत्सव, खरेदी महोत्सव, भव्य प्रदर्शन आणि विक्री, खरेदी महोत्सव दिनांक.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. खरेदी महोत्सव पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत श्री सुकृतींद्र हॉल, पापडी, पारनाका, वसई वेस्ट. बारा फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी असा याचा कालावधी आहे. टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Hello madam.
Hello.
आज आपण एक्झिबिशनला कुठे आलो आहेत? आपलं एक्झिबिशनचं नाव आज?
हा, तुम्ही वसईला आलायत आणि खरेदी महोत्सव आपण चालू केला आहे सुकृतींद्र हॉल, पार नाका, वसई पश्चिम आणि बारा ते सोळा तारीख असा पाच दिवसांकरता यावेळी ठेवलेला आहे खरेदी महोत्सव. तर तुमच्या चॅनलद्वारे मी सगळ्यांना विनंती करेन किंवा आवाहन करेन की सगळ्या वसईकरांनी जरूर भेट द्या. सोळा तारखेपर्यंत सकाळी अकरा ते रात्री साडेआठ पर्यंत खरेदी महोत्सव चालू असणार आहे.
खूप छान छान असे स्टॉल आहेत. सगळी खरेदी आपण या ठिकाणी एकाच ठिकाणी करू शकतो.
करेक्ट.
नमस्कार दादा, आपलं नाव?
हा नमस्कार, तुमचं नाव सचिन गुजर.
आपल्याकडे काय काय आहे?
क्लिनिंगचे प्रोडक्ट आहेत सगळे ताई.
हा,
तसंच एक कापूरदाणे आहे, धूप, लोभान, कापूर उजाळण्यासाठी येतं. जसं आईस रोलर आहे, बर्फाचं शेक घेण्यासाठी येतं. थंड आणि त्याची शंभर रुपयाला ताई.
काय प्राइस आहे त्याची? शंभर रुपये.
हे हॉट अँड कोल्ड बॅग येते.
हा,
जसं व्हॅक्युम क्लीनर आहे, घरामध्ये स्लायडिंग विंडो ग्रिल, सोफा, गालीचा, कार्पेट, बेडशीटमधला असं कचरा, धूळ, माती, डस्ट करण्यात येतं.
काय प्राइस आहे याची?
चार्जिंग करायचं आणि वापरायचं. हे साडेचारशे रुपयाचं येतं मॅडम.
साडेचारशे.
हो, एक तास चार्ज करायचं, पाच सहा तास चालतं ते.
अच्छा.
गाडीमध्ये, कारमध्ये, सोफ्यावरती सुंदर वापर आहे. तसंच एक गॅसचं लायटर आहे चार्जिंगचं. मेणबत्ती लावा, दिवे लावा, कापूर जाळा, कापसाची वात, मेणाची वात छान जाते. पंते वगैरे लावायला सुंदर प्रकाराचा वापर आहे. हा दोनशे पन्नास रुपयाला येतो. ऑनलाईनला साडेतीनशेला सेलिंग आहे.
सगळी होम प्रोडक्ट आहेत आपल्याकडे, हो ना?
होम प्रोडक्ट आहे, क्लिनिंगचे आयटम आहेत सगळे.
सगळे क्लिनिंगचे प्रोडक्ट आहेत.
तसंच हे टॉवेल आहेत, स्पॉन्ज वगैरे आहेत. भांडी घासायला स्क्रबर आहेत, नॉनस्टिकला, स्टीलला, काचेचे भांडी, गॅस शेगडी साफ करायला. तसंच हे डोरमॅट्स आहेत, पाणी ऑब्झर्व करणारे. अँटीस्किड मॅट, बाथरूमच्या बाहेर ठेवा, आत ठेवा, सरकत नाही, पायाखाली घसरणार नाही.
Thank you.
Welcome ताई.
नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार, सुभाष.
आपल्याकडे हे वन पीस आहेत.
हा, हे वन पीस कुर्ती आहेत. हे जयपुरी कॉटन आहे.
हा,
तुम्ही जे जीन्स लेगिन्सवरती पण वापरू शकता आणि वन पीस म्हणून पण वापरू शकता.
वन पीस म्हणून पण वापरू शकता.
हो, आतमध्ये तीन सेवन हंड्रेडला येते.
काय प्राइस रेंज आहे याची? सेवन हंड्रेड.
हो, आत एकच प्राईज आहे.
एकच प्राइस आहे सगळ्याची.
आतमध्ये तीन इंच स्लीव्ज आहेत, वन साईड पॉकेट आहे त्याला, मागे बेल्ट आहे.
हे असं आहे, असं दिसणार वेअर केल्यावरती.
हो, हे लेगिन्स, सलवार, प्लाझो कशावरही वापरू शकता.
कशावरही वापरू शकतो. इथे सुद्धा असे हे लावलेले आहेत.
Hundred percent cotton.
Hundred percent cotton आहे, जयपुरी. अतिशय सुरेख आहेत कॉटन मध्ये, खूप छान आहेत. हे पण छान आहे प्रिंट, सुंदर. Thank you दादा. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार ताई, माझं नाव निखिल अनंत सागवेकर.
आपल्याकडे सगळा कोकणी मेवा आहे हो ना?
हो हो हो. इकडे पाहू शकता तुम्ही, इकडे फणस फणस भाजी आहे, रेडी टू इट आहे.
फणस भाजी,
आवळा आहे, आवळा पेठा, आवळा मावा, आवळा सुपारी, नाचणी सत्व, डांगर, मेथकूट, कुळीत पीठ, मालवणी खाजे, गुळातले बुंदीचे लाडू, आंबावडी, करवंदवडी, फण फणसाचे तळलेले गरे आहेत.
गरे फणसाचे, करवंदवडी.
हो, मिरच्या पंचावन्न.
काय प्राइस आहे करवंदवडीची? पंचावन्न.
हो हो हो, आरामात आरामात.
टिकते काही? हो.
आमसूल आहेत, मसाले आहेत आपले, मिरच्या आहेत.
हे वेगळं काय दिसतंय मला? हे हे
हे हे आहे जायफळ मुरंबा.
जायफळ मुरांबा मी पहिल्यांदाच पाहते.
हो
काय प्राइस आहे त्याची?
हो, हे येणार तुम्हाला एक स सत्तर पंच्याहत्तर रुपयाचं आहे.
पंच्याहत्तर.
हो.
आवळा चुंदा आहे.
तिळकुट आहे, लसूण चटणी आहे, जाम, लोणचं.
वेगवेगळ्या प्रकारचे जाम, चटणी, लोणचं असं सगळं या स्टॉलवरती आहे. मँगो पल्प आहे.
हो.
वेगवेगळ्या प्रकारचे हे मसाले आहेत सगळे. गावठी पोहे आहेत, हातसडीचे तांदूळ आहेत, मालवणी कोंबडी वडे आहेत. हे कोकम सरबत आहे ना?
कोकम सरबत आहे, जांभूळ ज्यूस, जांभूळ ज्यूस आहे
कोकम सरबत आहेत, अं, जांभूळ ज्यूस आहे, पापडाचे वेगवेगळे प्रकार आहेत.
डायबिटीससाठी.
Thank you दादा. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, सुप्रिया शिंदे.
आपल्याकडे काय आहे?
माझ्याकडे गुढी वस्त्र आहे. हे गुढी वस्त्र आहे.
वाव, किती सुरेख आहे. काय प्राइस आहे याची?
Two hundred.
Two hundred. पण मग हे साईज लहान मोठी आहे का?
हा, आपल्याकडे वेगवेगळ्या सायझेस आहेत आणि पॅटर्न पण वेगळे आहे.
हा,
हे राजलक्ष्मी आहे, हे शाही मस्तानी, हा सेम आहे.
प्राइस सेमच आहे, टू हंड्रेडच आहे.
हा,
आणखीन काय आहे आपल्याकडे?
आणखीन आहे,
हे वेगळं काहीतरी दिसतंय मला.
ही आहे बनारसी नऊवारी.
बनारसी नऊवारी.
हा, हे आपण स्वतः बनवतो आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत, त्याप्रमाणे कस्टमाइज पण करून देतो.
वा, अच्छा अच्छा, हे असे वेगवेगळे कलर आहेत आणि ही अशी आपण बनवून देता.
हा हा, अशी बनवून देतो.
अंदाजे प्राइस सांगता किती होईल?
ह्याची फोर थाउजंड प्राइस आहे.
फोर थाउजंड.
हा, आणि हे लहान मुलांसाठी आहे, लहान मुलींची आहेत. हे कलर्स आहेत त्याचे, हे पण आम्ही कस्टमाइज करून देणार.
अच्छा, कस्टमाइज करून देता.
हा,
खूप छान आहे.
आणि
आणि ही आहे आपली पारंपरिक नऊवारी, जशी येते तशी ही. हा, हे साडेतीन हजार.
सुंदर आहे ग,
हा, ही साडेतीन आहे. आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे कलर भेटतील भरपूर.
खूप छान कलर आहे आणि याच्यामध्ये कलर आहेत
ह्याच्यामध्ये पण कलर भेटतील.
सुंदर. Thank you. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, माझं तृप्ती दहीवाले.
सुंदर अशी ज्वेलरी आहे या स्टॉल वरती. या अशा चेन आहेत, माळा आहेत. काय प्राइस रेंज आहे याची?
अ, ह्याच्यामध्ये थ्री हंड्रेड पासून आहे. ही सगळे गोल्ड प्लेटिंग मध्ये येणार तुम्हाला.
हा, गोल्ड प्लेटिंग मध्ये आहे.
हा, येस.
आणि हे झुमके छोटे छोटे अतिशय सुरेख आहेत. काय प्राइस रेंज आहे?
ह्याच्यामध्ये दीडशे पासून आहेत.
दीडशे पासून.
येस येस, बुगडी.
ह्या बुगड्या आहेत ना? काय प्राइस रेंजने चालू होतात बुगड्या?
यामध्ये थ्रू टू हंड्रेड पासून आहेत.
टू हंड्रेड पासून चालू होतात.
हा, क्वालिटी एकदम चांगली येणार, हलक्यातल्या नाही आहेत त्या.
ही मंगळसूत्र खूप सुंदर आहेत, साडेतीनशे पासून आहेत.
मंगळसूत्र पण साडेतीनशे पासून आहे.
खूप छान अशी ज्वेलरी या ताईच्या स्टॉल वरती आहे. हे इयरिंग्स काय प्राइस रेंजने होतात चालू?
अ, ह्याच्यामध्ये two fifty starting.
Two fifty starting. असे टॉप्स देखील आहेत, फिंगर रिंग्स आहेत. हे ब्रेसलेट काय प्राइस रेंजने चालू होतात?
ब्रेसलेट्स आहेत हे फोर फिफ्टी पासून.
Four fifty. असे मोत्यामध्ये झुमके आहेत. सुंदर अशा बँगल्स आहेत वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये. या काय प्राइस रेंजने चालू होतात?
बँगल्स मध्ये हा थ्री फिफ्टी पासून आहे त्याच्यामध्ये.
थ्री फिफ्टी पासून.
येस,
खूप छान आहेत बँगल्स. असे हे मोठे झुमके देखील आहेत, आपण छोटे बघितले.
हे सगळे गोल्ड प्लेटिंग वाले आहेत. इकडे तुम्ही बघितले ते साधे वाले होते, हे गोल्ड प्लेटिंग मध्ये.
गोल्ड प्लेटिंग साधे वाले होते. याची प्राइस काय रेंज आहे?
ह्याच्यामध्ये फाय फिफ्टी पासून.
Five fifty. या देखील बँगल्स खूप सुंदर आहेत. या पण गोल्ड प्लेटेड आहेत.
अ, हो, यामधल्या
अच्छा, या गोल्ड प्लेटेड आहेत.
या मायक्रो मध्ये येणार.
अच्छा, आणि या मायक्रो मध्ये आहेत. सुंदर अशी ज्वेलरी आहे. Thank you. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव पुष्पा डापणे आहे.
काय काय आहे आपल्याकडे?
माझ्याकडे हे ओट्सचे होममेड प्रोडक्ट्स आहे.
हा.
हे पाम जागरीपासून बनवलेलं आहे.
हा,
हे तीनशे रुपये पाव किलो आहे. हे मिक्स फ्लेवर आहे. हे चॉकलेटमध्ये आहे. हे बदाम रेझनमध्ये आहे. आणि हे त्याचे हे बार आहेत असे त्याचेच बार आहेत.
अच्छा, त्याचेच बार आहेत. काय प्राइस आहे बारच्या बॉक्सची? त्या
हे वन फिफ्टीचं आहे, हे वन एटीचं आहे.
चॉकलेट पेक्षा हे चांगलं हो ना?
चॉकलेट हो हा. आणि ब्राउनी आहे माझी, ही ब्राउनी आहे, वॉलनट ब्राउनी. ते विदाऊट फ्रीज दहा दिवस राहते.
अच्छा,
शुगर फ्री साठी कोणी लोक बोलतात डायबिटीस आम्हाला खाऊ शकत नाही, ते खजूर पासून बनवलेलं आहे. वन फिफ्टीचा डबा आहे. आणि बाकीचे हे सगळे त्यांचेच बाईट्स बनवले. कुकीज आहेत माझ्या ह्या, रेझन कुकीज आहे, चॉकलेट कुकीज आहे. हे नवीन एक बनवलेले आहे मी मिल्की बाईट्स म्हणून.
हा,
ते व्हाईट चॉकलेट आहे, नट्स आहे आणि टुटी फ्रुटी मुलांना फार आवडतं. हे खूप छान आहे. रवा केक बनवला आहे मी.
काय प्राइस आहे डब्याची या?
कोणत्या रवा केक एटी रुपीज आहे, ऐंशी रुपये.
हा रवा केक ऐंशी रुपये. स्वतः बनवते सगळं?
मी सगळं स्वतः बनवते, होममेड आहे सगळं माझं.
Thank you. नमस्कार.
नमस्कार मॅडम, लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव महेश जोशी. आपल्याकडे लाकडी घाण्याचं तेल आहे, गिरगाईचं तूप आहे, अक्रोड आहेत, खजूर आहेत, अंजीर आहेत आणि बाकीचे अजून ड्रायफ्रुट्स आहेत. वेलचीपासून दालचिनीपर्यंत सगळे प्रोडक्ट आहेत.
सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स आहेत,
सगळे प्रकारचे ड्रायफ्रुट्स आहेत, गरम मसाले आहेत, अंजीर आहे, त्याच्यानंतर मिक्स ड्रायफ्रुट्स आहेत, जम्बो साईजमध्ये खजूर आहेत.
खजूर आहेत. हे बॉक्समध्ये काय आहे?
येस मॅडम, चांगला प्रश्न विचारला तुम्ही. याच्यामध्ये आपण प्रेक्षकांसाठी पाचक म्हणून घेऊन आलो, ज्याच्यामध्ये लवंग आहे, काळी मिरी आहे, बडीशोप आहे, ओवा आहे, जिरा आहे आणि काळा गूळ आहे. हे कसं आहे, जेवणानंतर रोज खाण्यासाठी एक वडी खायची असते, पाचनक्रियेसाठी चांगलं असतं. ह्याला चारशे रुपये मॅडम, चारशे रुपये पाचक आहे.
काय प्राइस आहे त्या बॉक्सची? चारशे रुपये.
तसंच तुम्ही या साईडला याल तर खारीक आहेत, सुकलेले सुकवलेले खारीक आहेत, जर्दाळू आहेत, ओले जर्दाळू आहेत आणि सगळ्या प्रकारचे बेरीज आहेत, cherries, cranberries, golden berries, plum berries, blueberries, ह्या सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तशीच गुळाची पावडर आहे, तुम्ही दूध आहे, खीर आहे किंवा चाय बनवण्यासाठी वापरू शकता, दूध फाटत नाही होत आणि चवीला पण छान असतं. तसेच आपले सगळे प्रोडक्ट या वेबसाईटवरती अवेलेबल आहेत, W W W dot Licanuts dot com. धन्यवाद.
Thank you. Hello, आपलं नाव?
हाय, माझं नाव वैभवी दळवी. आम्ही उद्यमिता नावाने एक एन जी ओ आहे आमचं. स्लम एरियामध्ये जे लेडीज असतात त्यांना आम्ही हे स्टिचिंगचं काम देतो. हे सगळं औरंगाबादला असतं.
अच्छा,
साधारण तीस रुपयापासून पर्सेस आहेत आमचे. तीस आहे, चाळीस आहेत. गिफ्टिंगसाठी असे सेट्समध्ये आहेत. दोनचं सेट आहे, तीनचं सेट आहे.
काय प्राइस आहे याची?
हे एकशे वीसला आहे, हे दोनशेला आहे. पार्टीवेअर क्लचेस पण आहेत आमच्याकडे, हे एकशे वीसला आहेत. हे ट्रॅव्हल पाउचेस आहे, आपला मेकअप असेल, औषधं असेल, हे सगळं ठेवण्यासाठी. हे वन फिफ्टीपर्यंत आहेत. मग असे ज्वेलरी पाउचेस पण आहेत, ज्याच्यात आपली सगळी ज्वेलरी राहू शकते एकत्र सगळं.
काय प्राइस आहे याची?
हे थ्री फिफ्टीला आहे.
थ्री फिफ्टीला.
साधारण बॅग्स पण आहेत, दोनशे पासून बॅग्स चालू आहेत, दोनशे आहेत, अडीचशे आहेत पासून चालू आहे.
अच्छा, दोनशे पासून चालू होतात. सुंदर अशा बॅग आहेत, पर्स आहेत,
साडी कवर पण हवं असेल, साडी कवर पण आहेत आमचे.
साडी कवर देखील आहे. काय प्राइस आहे याची?
साडी कवर चारशेला आहे.
चारशेला. Thank you. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, धनश्री करमरकर. मी साजूक तुपातले लाडू आहेत.
आपल्याकडे काय काय आहे? किती प्रकार आहेत लाडूचे आपल्याकडे?
पाच प्रकारचे लाडू, पाच प्रकारचे लाडू.
हा, पाच प्रकारचे लाडू आहेत. काय प्राइस आहे बॉक्सची त्या?
दीडशे, एकशे ऐंशी.
आणि हे मसाले वेगवेगळ्या प्रकारचे,
हो, खिचडी मसाला आहे, गोडा मसाला, चहा मसाला.
त्याची काय प्राइस आहे पॅकेटची?
हे छोटे वीस वालेही आहेत, मग पन्नास रुपयेवाले पण आहेत.
अच्छा, वीस वाले पण आहेत.
हो,
मेथकूट आहे, लसूण चटणी आहे, कुळीथ पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, हे गरे आहेत फणसाचे, भाजाणी चकली आहे.
लसूण चटणी
काय प्राइस आहे याची पॅकेटची?
ऐंशी. ही हे एकशे पंचवीस रुपये टाइमपास.
ऐंशी रुपये. अच्छा अच्छा. आणि हे वेगळं आहे का खमंग चकली?
हो, ही भाजणी चकली.
अच्छा, ही भाजाणी चकली आहे आणि ही टाइमपास चकली आहे. बटाटा चिवडा आहे. हे काय आहे?
हे खारे शंकरपाळे.
खारे शंकरपाळे आहेत.
आणि हे आमसूल आहेत.
आमसूल आहेत, कोकम.
अच्छा, thank you ताई. हॅलो,
हॅलो, नमस्कार. माझं नाव तृप्ती आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव मौलिक आहे. माझ्याकडे सगळ्या टाईपच्या अँटी टार्निशमध्ये ज्वेलरी मिळतील तुम्हाला आणि कोरियन हेअर एक्सेसरीज मिळतील.
काय प्राइस रेंजने इयरिंग चालू होतात?
ज्वेलरीचं रेंज माझ्याकडे टू हंड्रेड टू फाईव्ह हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे आणि हेअर एक्सेसरीज तुम्हाला थर्टी रुपीजपासून टू हंड्रेडच्या रेंजमध्ये मिळतील.
हा, हे नेक पीस काय प्राइस रेंजने चालू होतं?
हे नेकपीस आहे ते तुम्हाला टू हंड्रेडपासून मिळतील. ब्रेसलेट्स तुम्हाला टू हंड्रेडपासून मिळतील. कडा पण टू हंड्रेड टू फाईव्ह हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत आणि बीड्सचे ब्रेसलेट आहे ते सिक्स्टी रुपीज टू फिफ्टीला मिळतील. फिंगरिंग्स मिळतील तुम्हाला टू हंड्रेड टू फोर हंड्रेडच्या रेंजमध्ये.
अच्छा,
आणि ही सगळी हेअर एक्सेसरीज आहे जी ट्वेंटी रुपीजपासून टू फिफ्टीच्या रेंजपर्यंत आहे. हे इयरिंग्स आहेत हंड्रेड रुपीजच्या रेंजमध्ये आणि हे सेट आहेत थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत. हे असे तुम्हाला कोरियनमध्ये ॲक्रेलिक शीटमध्ये क्लिप्स मिळतील.
आणि यांचा ना तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवर देखील आहे, मौलिक ज्वेलरी म्हणून.
येस, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यामध्ये एक नेकलेसचा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे.
अगदी डिटेल्स मध्ये तुम्हाला बघता येईल.
येस.
Thank you. नमस्कार दादा, आपलं नाव
हा नमस्कार ताई. हा, मी संजय शेवाळे. हा, आपल्याकडे बघा पितळेची वेगवेगळी भांडी आहेत, कलई केलेली आहेत, जसं लंगड्या आहेत, टोप आहेत, हंड्या आहेत, कढया आहेत.
काय काय आहे आपल्याकडे? हा, कढईची काय प्राइस आहे?
कढई जी आपली आठशे पासून सुरुवात होते ताई, ती दोन हजारापर्यंत आहेत. वेगवेगळे सर्व साईज आहेत त्याच्यामध्ये, हँडलवाले किंवा विदाऊट हँडलवाले पण येतात.
अच्छा, जशी पाहिजे तशी.
हा, जसे पाहिजे तसे येणार तुम्हाला. तशी आपल्याकडे काशाची वाटी आहे, पायाच्या तळव्यांना घासण्यासाठी, उष्णता, जळजळ, पित्त, वातासाठी उपयोग केला जातो. परत हे एक मल्टीवर बास्केट आहे, हे वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला यूज करता येतो ताई. त्याच्यावर तुम्ही ऍपल, केळी ठेवू शकता, देवाऱ्यात फुलं ठेवता येतात. असं ओपन केलं की सप- पूर्वीचं शिंकाळ आपलं. आणि हे दोनशे रुपयाला आहे ताई.
काय प्राइस आहे त्याची? दोनशे.
हो हो. आणि हे ओट्याला लावण्यासाठी एक खवणी आहे, जे लहान लेडीज लोकांना खाली बसता येत नाही त्यांच्यासाठी खवणी आणि विळी बनवलेले आहे.
अच्छा, हे छोट.
ते किचनच्या ओट्यावरती लावायचे ताई. असं इकडे प्लेट असं उभं राहून घासण्यासाठी सोपं पडतं आपल्याला खोबरं वगैरे.
हा हा, उभं राहून. अच्छा, हे पण छान आहे,
हो, हे आपलं किचनचं सिंक असतं ना, चॉकअप होतं नेहमी, म्हणून त्याच्यामध्ये जाळी ठेवायची.
छान आहे. हा, काय प्राइस आहे याची?
हे द- दीडशे रुपयाला आहे ताई. हो हो.
दीडशे रुपये. अशी बरीच प्रोडक्ट या दादांच्या स्टॉलवरती आहेत.
हे आहे ताई आठशे रुपये. हो हो. चॉपर वगैरे आहेत, कांदा, काकडी, कोबी, पालेभाज्या, मेथी, पालक वगैरे बारीक करण्यासाठी.
चॉपर आहे.
अच्छा, Okay, thank you.
Thank you दादा. Hello.
हे आमचं युनिक हेल्थ म्हणून प्रोडक्ट आहेत सगळे. आपण इथे वसई एक्झिबिशनमध्ये आलो आहे. त्याच्यामध्ये हे आयकुल मास्क आहे जे डोळ्यांसाठी वापरलं जातं. फ्रीजमध्ये ठेवून डोळ्यांना लावा, डोळे दुखतात, डोळ्यातून पाणी येतं, डोळ्यांखाली जे ब्लॅक सर्कल येतं त्यासाठी. तसंच हे फेससाठी येतं पूर्ण चेहऱ्याला. आणि हे तुम्हाला आज ऑफरमध्ये इथे एक्झिबिशनला, हे बाहेर तुम्हाला थ्री नाईन्टी नाईनला आहे, इथे फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे, टू हंड्रेडला येतं. हे जे आहे हे nine ninety nine M R P आहे, फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे, फाईव्ह हंड्रेडला आहे. प्लस ह्याच्यावरती आज ऑफर आहे वसई एक्झिबिशनसाठी की हे आयकुल जे आहे टू हंड्रेडचं, ह्याच्यावर आपण फ्री देतोय. म्हणजे पुरा कॉम्बो तुम्हाला फाईव्ह हंड्रेडमध्ये येऊन जातो.
अच्छा,
हॉट बॅग आहे रिचार्जेबल, आईस बॅग आहे जी काय चार्ज करून वापरायची. हा स्काल्प मसाजर आहे, हेड मसाजसाठी तुम्ही यूज करू शकता. काश्यवाटी मसाजर आहे, तळपायांना हाताने वगैरे चोळायची गरज नाही, डायरेक्ट प्लग करा, ऑन करा, हे तुम्ही तळपायांना असं मसाज करू शकता.
काय प्राइस आहे त्याची?
हे बाहेर तुम्हाला पाच हजार दोनशेला आहे, आपण इथे थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेडला विथ वन इयर वॉरंटी देतोय. त्याच्यानंतर हे गॅजेट येतं मसाज गन, जे काही सी टाईप चार्जिंगवर आहे. लॉंग प्रेस ऑन करा, हे ऑन होऊन जाईल. हे तुम्ही कुठेही कंबर, पाठ, मान वगैरे याच्यासाठी वापरू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला ही ॲक्युप्रेशर चप्पल येते, इथे बघा डॉक्टर चप्पल. बऱ्याच लेडीज लोकांची कंबर दुखणे, पाय दुखणे वगैरे त्रास असतात. हे अँटी स्किड आहे, घालायला पण चांगली, पीयू फोम मध्ये, रबरमध्ये नाहीये. हे सगळ्यांना आता माहिती असेल, बऱ्याच ऍड चालू आहे याची. शुगर क्लिप आहे, डायबिटिक पेशंट हे वापरतात आणि शुगर कंट्रोलमध्ये राहते.
हो,
तसंच हे बाकीची तुम्हाला ॲक्युप्रेशर प्रोडक्टची रेंज आहे. तर तुमचं आमचं हे पाच दिवस एक्झिबिशन चालू आहे, तुम्ही स्वतः इथे व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला आपण चांगल्यात चांगली माहिती देऊ शकतो. Thank you.
thank you. नमस्कार ताई, तुझं नाव?
नमस्कार, माझं नाव नीलम आहे. सिमरन फॅशनच्या ह्याने माझा मी चालवते.
ड्रेस मटेरियल आहे,
मटेरियलचा स्टॉल आहे माझा.
कॉटन मध्येच आहे सगळं.
हा कॉटनमध्येच आहे. सातशे पन्नास पासून स्टार्ट आहे.
सातशे पन्नास पासून स्टार्ट आहे, ते किती पर्यंत आहे?
हा, ते दोन हजारापर्यंत आहेत.
दोन हजारापर्यंत आहे, म्हणजे पार्टी वेअर सुद्धा आहे.
हा, पार्टीवेअर सुद्धा आहे.
हे असेल का महाग जास्त?
हे बघा, ते फोर पीस आहेत.
अच्छा, हे आहे सिल्क मध्ये आहे.
हा, सिल्कमध्ये फोर पीस आहेत विथ लाइनिंग आहे.
अच्छा, फोर पीस आहे विथ लाइनिंग आहे.
हा, विथ लाइनिंग.
छान असं कलेक्शन या ताईच्या स्टॉलवरती आहे, सुंदर. दोन हजारच्या रेंज पर्यंत आहे. Thank you ताई.
नमस्ते, इरफान.
आपका नाम? आपके पास ये कश्मीरी पर्स है सब ना? क्या प्राइस रेंज से ये चालू होता है?
ये डिफरेंट रेट है मैडम। ये two thousand five hundred, three thousand, three thousand, two thousand five hundred.
हाँ, Size और डिजाइन पे प्राइस रेंज डिपेंड है ना?
हाँ, ये जो ऊपर मैडम, ये sixteen hundred, fifteen hundred, thirteen hundred, thirteen hundred, fourteen hundred, yes, fourteen hundred.
ये कितना? Thirteen hundred. ये fourteen hundred. अच्छा,
हाँ, ये hundred rupees coin pouch, eight hundred sling bags, eight hundred sling bag.
ये छोटू सा hundred rupees coin pouch. ये कितना? Eight hundred.
ये भी स्लिंग बैग नया पैटर्न है मैडम। और एक कलच, ये स्लिंग भी है और ये भी है हाथ में लेने।
ये बहुत अच्छा है. क्या ये क्या प्राइस है इसका?
ये फिफ्टीन हंड्रेड मैडम।
अरे वाह, बटवा.
हाँ, बटवा seven hundred.
क्या प्राइस है इसका? Seven hundred.
Yes madam,
सुंदर, खूप छान अशा काश्मीरी पर्स, पाऊच, स्लिंग बॅग या स्टॉलवरती आहेत.
fifteen hundred. और एक कलच एट हंड्रेड मैडम, एट हंड्रेड, नया pattern, New pattern.
कितना? Eight hundred. अच्छा, सुंदर आहे. Thank you. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार नमस्कार. अ, माझं नाव किरण किरण किशोर कोपटकर करून.
आपल्याकडे काय काय आहे?
आपल्याकडे पापड्स आहेत सगळे व्हरायटीवर आहेत, जसे कस्तुरी मेथी पापड्स आहेत आपल्याकडे, गार्लिकचे पापड्स आहेत आणि सगळे होममेड पापड्स आहेत. हे मक्याचे आहेत, कॉर्नचे आहेत, चीजवाले आहेत उपवासासाठी, रेड चिल्ली तिखटवाले आहेत, त्यांना नाचणी आहे, ऑनियन रिंग आहे, साबुदाणा पाहिजे साबुदाण्याचे पण उपवासाचे पापड्स आहेत आपल्याकडे.
अच्छा, उपवासाचे पण आहेत.
हो हो हो
किती प्रकार आहेत याच्यामध्ये हे सगळे?
टो टोटल आठ व्हरायटीचे पापड्स आहेत आपल्याकडे.
किती?
आठ आठ हां.
आठ आहेत. सगळे फ्राय करायचे, डीप फ्राय ना?
हो, फ्राय डीप फ्राय करू शकता, ओव्हनमध्ये करता येईल. ओव्हनमध्ये थ हां, ओव्हनमध्ये तुम्हाला थर्टी सेकंडमध्ये बनवता येईल, नाही तर एअर फ्राय मशीनमध्ये पण तुम्हाला करता येते.
अच्छा, ओव्हन मध्ये पण करू शकतो. Thank you.
Okay.
नमस्ते, मेरा नाम इरफान राही है मैडम.
आपका नाम भैया? आपके पास गाउन है ना?
जी, अपने पास नाइटीज़ है, प्योर कॉटन में है और और अल्फाइन फैब्रिक है एक.
कॉटन में ही है सब? प्योर कॉटन में.
क्या प्राइस रेंज से चालू होता है?
ये लखनऊ का मल कॉटन है मैम, ये फोर फिफ्टी का एक, एट हंड्रेड में दो पीस है।
हाँ, अच्छा, एट हंड्रेड में दो.
हाँ, buy one four fifty and buy two eight hundred ma'am.
अच्छा,
Lucknow cotton, मल कॉटन.
ज़्यादा से ज़्यादा क्या प्राइस रेंज है आपके पास?
ये अपने पास स्टार्टिंग थ्री फिफ्टी से है, फोर हंड्रेड के एक है, लेकिन थ्री फिफ्टी ही आएंगे।
थ्री फिफ्टी से स्टार्ट है. अच्छा
थ्री पीस वन थाउजेंड के ऑफर है
अच्छा, थ्री पीस वन थाउजेंड.
जी। ये सेवन फिफ्टी के एक, थाउजेंड थ्री हंड्रेड में दो है।
ये
ये कपड़ा टच करके देख सकते हैं।
हम्म,
ये अल्फाइन फैब्रिक है,
ये क्या प्राइस रेंज है?
ये भी लखनऊ का कॉटन है। ये फाइव फिफ्टी का एक, थाउजेंड के दो है मैम।
अच्छा, प्लेन है ना पूरा वो?
पूरा प्लेन, एक पीस ओपन करके दिखा दो।
सुंदर आहे, छान आहे,
ये जयपुरी ज्योति कॉटन है, ये सिक्स फिफ्टी का एक, इलेवन हंड्रेड में दो।
जयपुरी आहे. छान असं गाऊनचं कलेक्शन या स्टॉलवरती आहे, कॉटनमध्ये आहे. Thank you. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, अ, श्रेया मयेकर.
आपल्याकडे कुर्ती आहेत, long आणि शॉर्ट दोन्ही कॉटनमध्येच आहेत.
Kurti cotton, silk, rayon, heavy rayon वेगवेगळ्या.
अच्छा, अं, वेगवेगळ्या मटेरियलमध्ये आहेत. काय प्राइस रेंजने चालू होतात?
लॉंग कुर्ती आपल्याकडे चारशे पासून आहे
चारशे पासून चालू होते,
आणि शॉर्ट कुर्ती थ्री फिफ्टी पासून आहे.
थ्री फिफ्टी पासून. फक्त कुर्तीज आहेत ना?
फक्त कुर्ती.
याची प्राइस रेंज काय आहे?
हा हा आपल्याकडे सेट आहे अजरकमध्ये.
अच्छा, सेट आहे का?
हो, विथ पॅन्ट.
म्हणजे सेट पण आहे तुझ्याकडे?
हो हो विथ पॅन्टमध्ये हा सेवन फिफ्टीचा आहे,
हा, सेवन फिफ्टी. छान आहे. टू पीस मध्ये आहे का?
टू पीस.
टू पीस मध्ये आहे. छान असा हा सेट आहे, सुंदर. आणि हा ब्ल्यू कलर मध्ये पण खूप छान आहे.
हा आपल्याकडे फ्रॉक आहे, फ्रॉकमध्ये अवेलेबल आहे.
अच्छा, फ्रॉक आहे. वाव, सुंदर आहे. मग काय प्राइस आहे याची?
फाय फिफ्टी, साडेपाचशे.
फाय फिफ्टी. खूप सुंदर आहे, कलर पण छान आहे, पॅटर्न पण छान आहे. Thank you.
Thank you.
नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार, नकुल तुरे. आमच्याकडे सर्व नैसर्गिक आणि नॅचरल प्रोडक्ट आहेत. विविध प्रकारची सरबत आहेत. याच्यामध्ये तुम्हाला प- अगदी पल्प चावून खाता येईल एवढं नॅचरल. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कलर इसेन्स वगैरे वापरलेलं नाही.
ह्याच्यामध्ये किती ग्लास होतात? म्हणजे डायल्यूट करावं लागतं ना?
अं, हा, हे कॉन्सन्ट्रेट आहे, पाच पट डायल्युशन आहे.
हा, अच्छा, प्रत्येकाची प्राइस रेंज वेगवेगळी वेगवेगळी आहे.
जसं गेलं तर पाच पट किंवा सहा पट असं वेगवेगळं वेगवेगळी price one seventy, one eighty, one ninety अशी प्राइस आहे.
अच्छा,
डायल्युशन पण वेगवेगळं आहे. या वड्या आहेत उन्हामध्ये सुकवलेले आळं लिंबू वडी आणि हापूस आंब्याची. या प्रवास ही प्रवासामध्ये घ्यायला चांगली.
ही मी टेस्ट केली आता, छान आहे चवीला.
हा, ही प्रवासामध्ये घ्यायला चांगली, ताण ताण उलटी वगैरे होत नाही. हे सोलकडीचं रेडमिक्स आहे आपल्याकडे. पूर्ण पाऊच मध्ये अर्धा लिटर पाणी घाला, पाच ग्लासात सोलकडी तयार होईल.
हा,
वन टाइम यूज, एकदा बनवलं तर दोन तीन दिवसात संपून टाकायची. असं त्याचं सहा महिने राहतं प्रोडक्ट.
अच्छा,
जाम्स आहेत नैसर्गिक, हापूस आंब्याचा आहे, अंजीरचा आहे. अगदी लहान मुलांना देऊ शकता एवढं नॅचरल. कलर इसेन्स वगैरे काही घातलेलं नाही याच्यात. हे केशरवेलची अर्क, खीर, शिरा, बासुंदीमध्ये घालायला. पाचक आहे, डायजेस्टिव्ह, ॲसिडिटी, अपचन वगैरे झालं तर पाचक,
काय प्राइस आहे याची?
हे नव्वद रुपयाला आहे. पाच ते सात वर्ष राहतं फ्रीजच्या बाहेर.
नव्वद रुपये.
खजूर चिंच चटणी आहे. ही ऑइल फ्री लोसाड लोणची आहेत, कमी तिखट आणि कमी तेलाची लोणची.
अच्छा, काय प्राइस आहे पॅकेटची?
हे फिफ्टी फाय आणि सिक्स्टी रुपीज असं वेगवेगळे प्राइस आहे.
अच्छा, thank you.
Welcome.
Hello, नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, माझं मनाली विचारे.
सुंदर अशी ज्वेलरी या ताईच्या स्टॉलवरती आहे. हँडमेड आहे का ही?
हो, हँडमेड ज्वेलरी आहे.
सुंदर अशी मंगळसूत्र आहेत, लॉंग मध्ये पण आहेत आणि शॉर्ट मध्ये पण आहेत, दोन्ही आहेत.
लॉंग दोन्ही आहेत.
अच्छा, शॉर्टची प्राइस रेंज काय आहे?
वन फिफ्टी आहे.
वन फिफ्टी आणि लॉंगची?
टू हंड्रेड आणि टू फिफ्टी असं दोन रेंजमध्ये आहे.
अच्छा, आणि अशा माळा आहेत मोत्यामध्ये सुंदर अशा. हा सेट आहे का?
हा सेट आहे.
काय प्राइस आहे याची?
ही सिक्स फिफ्टीचा आहे. अमेरिकन क्रिस्टल्स आहेत.
अच्छा, छान अशी ज्वेलरी या ताईकडे आहे, सुंदर. हे पण खूप छान आहे. काय प्राइस आहे याची?
याची टू फिफ्टी आहे.
टू फिफ्टी. हे पण छान आहेत. हे हे कशामध्ये आहेत?
हे टू फिफ्टीचेच आहेत. हे अँटिक क्रिस्टल्स आहेत.
हा, अच्छा, खूप छान आहेत. आणि हे ब्रेसलेट
ब्रेसलेट वन फिफ्टीचे आहेत.
One fifty,
One fifty bunch bracelet म्हणतात.
छान आहे. आणि हे नेक पीस
हे नेक पीस टिया सेट म्हणतात याला.
काय प्राइस आहे त्याची?
याची टू फिफ्टी.
Two fifty. सुंदर असे इयरिंग्स आहेत. काय प्राइस आहे याची?
हंड्रेडला तीन पेअर्स आहेत.
हंड्रेडला तीन पेअर्स. ही सगळी ज्वेलरी हँडमेड आहे. Thank you ताई.
Hi ma'am, संदीप.
आपका नाम? आपके पास बेडशीट है जयपुर का?
बेडशीट है मैम, जयपुर का है।
हाँ। क्या प्राइस रेंज से ये चालू होता है?
एट फिफ्टी से स्टार्टिंग है मैम।
एट फिफ्टी से। डबल और सिंगल दोनों है?
हाँ, डबल सिंगल दोनों है। सिंगल छः सौ पचास का, डबल एट फिफ्टी से स्टार्टिंग में।
अच्छा, ये जो डिस्प्ले पे लगाया वो?
हाँ, एट फिफ्टी से स्टार्ट है, अलग अलग प्राइस में।
अच्छा, अलग अलग है. और ये जो सामने रखा वही है ना?
ऐसा कम। हाँ, ये फोर्टीन हंड्रेड का है, एट फिफ्टी का वो सब आएगा मैम.
हाँ, और क्या क्या है आपके पास?
ऐसा हैंडलूम का मिल जाएगा, साढ़े आठ सौ का आएगा।
हैंडलूम में भी है.
हाँ, डबल बेड का है, दो पिल्लो कवर है मैम, साढ़े आठ सौ रुपये।
इसका प्राइस क्या है? साढ़े आठ सौ,
ऐसा दोहर चाहिए तो दोहर आपको मिल जाएगा मैम, थाउजेंड का आएगा।
थाउजेंड.
हाँ, प्योर कॉटन है, वॉशेबल है, मशीन वॉश, हैंड वॉश कुछ भी करो।
अच्छा, खूप छान आहे. वेगवेगळे कलर आहेत, अगदी कलरफुल आहेत. लाईट कलर आणि डार्क कलर मध्ये आहे. सुंदर आहे. इसका प्राइस रेंज क्या है?
एट फिफ्टी का।
Eight fifty. ह्याच्यामध्ये पण असे वेगवेगळे कलर आहेत. Thank you. Hello.
Khadi cotton आहेत, हजारला तीन. तीन वेगवेगळे कुठलेही घ्या, कलर साईज सगळे भेटतील,
हजारला तीन, कुठलेही घेऊ शकतो. अच्छा, सेमच आहेत. आणि सिंगल घेतला तर?
सेम आहेत. साडेतीनशेला एक, हजारला तीन.
अच्छा, आणि हा पिंक वाला लावलाय तो
तो लावला तो सातशेला वन पीस.
वन पीस आहे.
हो,
पॅन्ट पण आहेत का आपल्याकडे?
पॅन्ट पण आहेत. पॅन्ट ह्याच्यामध्ये असे पाठी इलॅस्टिक आहे, पुढे नाडी आहे, बसायला उठायला चांगले आहेत, खिसे पण आहेत.
हा, मग त्या तीन मध्ये पॅन्ट पण घेऊ शकतो,
डेली यूजसाठी छान आहे. हो, त्याच्यामध्ये दोन कुर्ती एक पॅन्ट पण घेऊ शकतो.
असं पण घेऊ शकतात.
हजारला तीन.
अच्छा, अशा पॅन्ट सुद्धा आहेत, वेगवेगळ्या कलर मध्ये असतील ना?
ह्याच्यावर शॉर्ट कुर्ती वापरा, टी शर्ट वापरा. प्लेन मध्ये पाहिजे तर प्लेन मध्ये पण.
अच्छा, प्लेन पण आहेत.
प्लेन मध्ये पण आहेत.
प्लेन मध्ये पण आहेत.
कम्फर्टेबल आहेत, साईज मध्ये पण बसायला उठायला चांगलं आहे.
छान आहेत. Thank you. नमस्कार, आपलं नाव?
बिरजू उईके.
आपल्याकडे सगळ्या प्रकारची जडीबुटी आहे हो ना? काय काय आहे याच्यामध्ये हे सगळं?
हे सगळे शुगर, बीपी, थायरॉइड, गॅस, ॲसिडिटीसाठी औषध असते. काही वजन कमी करावर, केसांबद्दल सगळे वनस्पती, जुन्या काळचे औषधे सगळे.
अच्छा अच्छा, आजी द्यायची ती सगळी औषधं हो ना? किती बऱ्याच सगळ्याच आजारांवरती चालतात ती
हा हा जुन्या काळाचे सगळे औषध,
जुन्या काळातली,
विदाऊट केमिकल.
विदाऊट केमिकल. सगळ्या प्रकारची जडीबुटी आहे या स्टॉलवरती. Thank you.
नमस्ते, मोहम्मद निसार।
आपका नाम? आपके पास साड़ी है, क्या क्या मटेरियल में ये?
साड़ी है भागल भागलपुर सिल्क है।
हाँ,
साड़ी है, कॉटन दुपट्टा साड़ी। हाँ, ये ये अठारह सौ पचास की है।
क्या प्राइस रेंज से ये चालू होता है ये वाला? अठारह सौ का. ये ड्रेस मटेरियल है,
ये ड्रेस मटेरियल दो सौ पचास की मीटर। ये ये भी ड्रेस मटेरियल।
ये ये भी ड्रेस मटेरियल है. अच्छा, और ये दुपट्टे है, क्या प्राइस है दुपट्टे का?
ये दुपट्टे मधु तीन सौ पचास की है, मधुबनी प्रिंट है।
तीन सौ पचास. मधुबनी प्रिंट प्रिंट में है. ये भी दुपट्टा है,
हाँ, दो सौ पचास की है, दो सौ पचास की।
दो सौ दो सौ पचास का. और ये भी ड्रेस मटेरियल है,
ये भी दो सौ पचास की है ड्रेस मटेरियल, दो सौ पचास, प्योर कॉटन।
कसे मीटर है ये? दो सौ पचास. दोनशे पन्नास ला आहे, प्युअर कॉटन आहे, सुंदर आहे. Thank you. तर मंडळी, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. खूप छान असं एक्झिबिशन आहे, सगळे स्टॉल खूप छान आहेत. आपण नक्कीच या एक्झिबिशनला भेट द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.